पडशील मुकाट्यानं. लावून द्या आता, नाहीतरी बोर्ड खाली आहे ते चार्जर कसं आहे ना, रिकामं पडेल. लावून द्या चार्जिंग हातात. पाय बरं यात आहे का तो चिमटा?
नाही आहे.
त्या तिकडल्या चैनीत पाय ना रे. वरी लटकून ठेवते.
चिमटा पडतो.
काय ले का? काळ्या काळ्या शेतात झुलणाऱ्या बहरून आले जण, हिरव्या हिरव्या रानात बहरून आले जण, मला परीचे पंख मिळाले. मला आई काय करावं याचं? चला या पटापट लावून द्या. किती वाजले गड्या आता? टाईम नाही पाहायला लागेल आता. काय कोण आलं हाय सांगा, कमेंट करा. सारखं एकच एकाच गोष्टीचा पिल्लू नको ना नांदा लावू. सारखं एकाच एकाच गोष्टीचा पिल्लू नको ना. अरे हाय सरकी टी शर्ट उलटी केली मी ना जाणून बुजून. हम्म. गुरु गुरु कशा तुला व्हिडिओ कॉल करू.
व्हिडिओ कॉल करू. हाय, चला या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी. एकाच एकाच गोष्टी नको ना हट्ट धरू. सब एकाच एकाच गोष्टीचा पिल्लू नको ना हट्ट धरू. कशी तुला व्हिडिओ कॉल करू. चला करा, कमेंट करत राहा पटापट. सर्वांनी लाईव्ह मध्ये या लवकर लवकर. यूट्यूब फॅमिली, कमेंट आली नाही तुमची कोणाचीच? हा, मग म्हणायचं नाही रे बुवा की तुम्ही कमेंट वाचून नाही राहिला आमच्या की काही. माई एवढ्या कमेंट आल्या त्या एवढ्या उशिरा कपडे का बरं ताई? अहो ताई, पाणीच नव्हतं. हम्म काहीच पाणी नव्हतं. नळाची वाट पाहता पाहता बसली मी. मग अशी आलं थोडंफार काहीतरी आणि चाललं गेलं पाणी. पाणीच नव्हतं, कपडे धुवायला पण पाणी नव्हतं. आता आल्याबरोबर पटकन लागली कपडे धुवायला. म्हटलं बाप्पा आता आलं, पटकन धुवून द्या पाणी, धुवून घ्या कपडे, नाही तर बसायला लागेल. म्हणून आता उशीर झाला कपडे धुवायला, असं झालं ते. सांगा, झालं का नाही चहा पाणी?
नको ना हट्ट धरू, नुसतं एकाच एकाच गोष्टीचं नको ना हट्ट धरू. पप्पा पाहतात गुरु गुरु, कशी तुला व्हिडिओ कॉल करू. पप्पा पाहतात गुरु गुरु, तुला कशी व्हिडिओ कॉल. एकाच गोष्टीचं नको ना हट्ट धरू, नुसतं एकाच गोष्टीचं. चला करा कमेंट पुढं पुढे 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 कमेंट येऊ द्या तुमच्या सर्वांचे. अरे बापरे, कमेंट काऊन नाही, कुठे राहता? माय गो, देवा देवा देवा. अरे अरे उलटी झाली मी तर, मैं तो उलटी हो गई रे बाबा. कुठे राहता? मी ओळखलं नाही तुम्हाला. अरे देवा, नाव काय तुमचं? माझं नाव का? माझं नाव संध्या. संध्याकाळी कपडे धुवायला लागले म्हणून रोशनी उर्फ संध्या. म्हणजे कारण की संध्याकाळच्या पाण्याला धुवून कपडे धुवायला लागले ना, नळ आले आता, मग आताच लागले कपडे धुवायला, म्हणून माझं नाव चेंज केलं मी. ओळखलं नाही तुम्ही मले? हो, ओळखलं नाही का? सुषमा सांगा बरं, तुमचं नाव काय? नंद्या. नंद्या, हो, नंदी बैल. नंद्या आहे काय? हो, कोणतं नाव आहे नंद्या? संध्या म्हटलं बैऱ्या माणसा, संध्या संध्या म्हटलं, नंद्याच केलं डायरेक्ट. देवा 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 देवा. म्हणून म्हटलं तर कानाची मशीन बसून घ्या. हम्म पैसे कुकडे गमावले तर कानाच्या मशीनचे सांगा लवकर. कानाच्या मशीनचे पैसे गमावले कुकडे सांगा लवकर. नंदी बैल, हो नंदी बैल. आता ओळखलं बा बरोबर, आता शंभर टक्के बरोबर ओळखलं. आता ये परफेक्ट हो गया नाम मेरा. काय होय हो माय, पाणी गेलं, नळाचं पाणी गेलं. जसं म्हणजे कोण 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 काऊन आलं नळाले?
रडू येते मला, रडू कधी कधी या नळाले पाहून रडू येते. काम राहतात, कपडे राहतात, भांडे राहतात आणि पाणी खतम होऊन जाते. मी झालो बैरा म्हणून म्हटलं कानाची मशीन पाठवली होती, ते मशीन गमावून टाकली, कुकडे गमावली तर. गणेश ठाकरे, गणेश ठाकरे का म्हणतात, कहाँ से हो आप? मैं हूँ अकोला महाराष्ट्र से, आप बताइए आप कहाँ से हो? वाढीव दिसतय राव लई, तुम्ही लई वाढीव दिसतय राव. कोणतं गाणं आहे हो? वाढीव दिसतय राव तुम्ही लई वाढीव दिसतय राव. कसं आहे शेंडा बुडूक काय आहे हो याचं? एवढं तर माहीत झालं, पण त्याचा शेंडा का बुडूक? अकोलामध्ये कुठे राहता? अकोलामध्ये मी राहते कुठं तुम्हाला काय सांगू सांगा आता. आधी तुम्ही सांगा तुम्ही कुठं राहता? आधी तुम्ही कळवा तुम्ही कुठं राहता तर मग मी सांगते मी अकोलामध्ये कुठं राहते तर. अ प्रयास इकडे ये रे बा.
हम्म. काय मम्मी?
अरे गड्या पाणी गेलं रे, पाय रे एक वेळा पाय रे बा, पाणी गेलं रे, कपडे राहिले रे, पाय रे बा.
हा.
पहाड मायावर पडेल आहे रे एवढा मोठा. मग सुचून नाही राहिलं काय करावं काय आपण.
नागपूरला
असं होय का? नागपूरला राहता का तुम्ही? हो का?
मम्मी, त्या बनवून काढलं होतं ते.
अ मम्मी अ पनू ढेनू आलं आलं पाणी आलं आता. आता काढू नको रे बाबा, माझे कपडे राहिले तुझे. अकोला किंवा अकलूज ते बराबर सांगा. अकोला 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 विदर्भ अकोला. अरे बापा मी अकोल्यातून बोलून राहिली, मी कोला राहतो, तुम्ही कोला राहता, आम्ही लांडगा राहतो. हम्म, कुठे राहता सांगा की. अकोल्याली. नमस्कार ताई, नमस्कार ताई. चहा पाणी झालं का ताई? चहा पाणी भांडे गिंडे सगळं झालं, फक्त पाणीच नव्हतं आमच्या घरी. चहा तर झाला, पाणी नव्हतं. आता पाणी यायला लागलं आमच्या इथं. आता पाणी यायला लागलं बरोबर आम्ही कामाला लागलो ताई. हेच काम राहिलं होतं मागचं, बाकी सगळं झालेलं आहे. तुम्ही सांगा तुमचं चहा पाणी झालं की नाही ताई?
नमस्कार मंडळी, झाले का चहा पाणी सांगा. रीता ताई विचारत आहेत तुम्हाला. नमस्कार मंडळी म्हणून राहिले, सांगा चहा पाणी झालं की नाही? रीता हम्म कुठले आहेत? रीता ताई ह्या शेगावला आहेत सध्या. त्या पण अकोल्याच्या आहेत आणि त्या पण एक यूट्यूबर आहेत. तुम्ही चॅनलवरती जा, त्यांचे त्यांचे व्हिडिओ पहा. खूप छान माहितीचे व्हिडिओ असतात त्यांचे आणि त्यांचं पण खूप छान चॅनल आहे. तर तुम्ही त्यांचे व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रीता प्रोडक्शन म्हणून त्यांचं चॅनल आहे. मी त्यांना फॉलो केलेलं आहे, पहा. नमस्कार हो नाशिकवरून. हो का, नाशिकवरून नमस्कार करून राहील का? बरोबर. आमच्या इकडून पण तुम्हाला अकोल्यातून नमस्कार. गणेश दादा, रीता ताई आहे. हो, रीता ताई आहेत, गणेश दादा ते. ताई तुमचे व्हिडिओ खूप छान आहेत. Thank you ताई, thank you. जय भीम, जय भीम रीता ताई, जय भीम, जय शिवराय. चहा कुठे झाला आहे? कपडे धुवायला पाणी नाही तर. ओ बापा, कपडे धुवायला पाणी नाही. कपडे धुवायला लय मोठं पाणी लागतं. चहाला एवढं पाणी लागते का? मी एक कप चहा केला आणि पिला. बेसिंगमध्ये आहे माझा गहू सध्या. माझं चहा पाणी झालं हो दादा, लय वेळचं झालं. चहा केला मी एकटीसाठी. चहा काय या पाण्यानं करायला लागते का? चहा ॲक्वाच्या पाण्यानं करायला लागते. खारं पाणी आहे ना आमच्याकडे. हम्म. प्यायचं पाणी वेगळं आणावं लागते विकत, आणि हे वापर वापरण्याचं पाणी हे खारं पाणी आहे. खारं खारं आहे पाणी, गोडं पाणी नाही आहे. तर या पाण्यानंच काही चहा नाही करायला लागत ना, स्वयंपाकाला लागते पाणी ना, काहीच नाही. स्वयंपाकाला नाही वापरले जात, काहीच नाही. फक्त कपडे, आंघोळा, भांडे कुंडे, पुसपास, घरगीर याच्यासाठीच वापरल्या जाते. नदीवर जा कपडे घेऊन. नदी कुठं आहे हो इथं अकोल्यात? कुठं नदी आहे सांगा. अकोल्यातली नदी लय दूर आहे ना, कुठं जावं नदीवर कपडे घेऊन? हम्म हाय म्हणा अकोल्यात नदी आहे, असं काही नाही अकोल्यात नदी नाही आहे म्हणून. हाय पण लय दूर आहे, जायला पुरत नाही ना एवढ्या दूर. अकोल्यातल्या नदीवर जायला पुरत नाही. सांगा रे ताई, चहा पाणी झालं की नाही?
होतंय काय म्हणता? एक मिनिट हा यूट्यूब फॅमिली. हो ताई, आम्ही चहा घेतला आताच. हो का आशिष दादा, चहा पाठवला का? इन मिन पाच कप सांगा, पाच कप कोणा कोणाला पुरीन? काय म्हणता? सॉरी, हाय. पुढं अहो मॅडम, राग राग कशाला करता? हे रांग राग कशाला करता? हे बोल सॉरी कशासाठी? कशासाठी ते सॉरी म्हटलं, मला काही समजलं पण नाही. आणि राग गीग कशाचं नाही, काही नाही हो. काय म्हणाले समजले नाही, कमेंट परत करा ताई, कमेंट वाचा. हो ताई, वाचते वाचते. आणि काय कमेंट व्यवस्थित करा हो, काही समजून नाही राहील तुमची कमेंट. चला कमेंट करा, पण व्यवस्थित कमेंट करा, काही समजली पाहिजे अशी कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला पण ते लिहिता आली पाहिजे, लिहायला समजलं पाहिजे की तुम्ही ती कमेंट काय लिहिली तर, आणि मला पण समजलं पाहिजे की नेमकं त्या कमेंटमध्ये काय लिहिलेलं आहे, त्याचा रिप्लाय देता आला पाहिजे. ताई दादा म्हणतात की चहा झाला, पाणी झा आहे का कपडे धुवायला? असं तस असंच नव्हतं, असंच असं. ताई दादा म्हणतात की चहा करायला पाणी आहे का कपडे धुवायला असं नव्हतं. नाही नाही, कपडे धुवायला पाणी नव्हतं ना ताई, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आमची तर खारं पाण्याने कपडे धुवा लागतात आणि चहाला पाणी जे असते ते विकतचं पाणी असते, एक्वाचं पाणी असते, ते पाणी लावूनच ठेवावं लागते थोडंफार घरामध्ये, काही असो की नसो, पण औषधीसारखं ते पाणी असं म्हणा, पेशंटला कसं औषधीची गरज आहे तसं आम्हाला ते पिण्याच्या पाण्याची गरज असते, तर ते औषधीसारखं पाणी आम्हाला व्यवस्थित असं वापरावं लागते आणि लावूनच ठेवावं लागते ते पाणी. काही असो की नाही असो, पण पियाचं पाणी ठेवावं लागते, म्हणून सॉरी म्हणत आहेत. हो का? बरं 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 बरं. नाही दादा, तसं नाही ताई, काही नाही, सॉरी म्हणण्याची गरज नाही. ते माहीत आहे का, आमची तो खारं पाणी आहे ना, खारं पाणी आहे, खाऱ्या पाण्यामुळे त्यांनी डाळ पण शिजत नाही, स्वयंपाक केला जात नाही. आणि तुम्हाला माहीत आहे खारं पाणी जास्त शरीरामध्ये जाणं पण चांगलं नसते ना, पिण्यासाठी चांगलं नसते खारं पाणी, त्याच्यामुळे किडनीवर पण असर होते, लिव्हरवर पण असर होते ना, त्यामुळे आम्ही खारं पाण्याने स्वयंपाक पण नाही करत आणि काहीच नाही. प्यायचं पाणी विकत घ्यावं लागते आणि वापरण्यासाठी खारं पाणी असते. आणि ते पण दिवसभर लोक कसं मग हे लावतात ना, मोटर वगैरे लावतात, तर त्यात दोन दिवस झाले काय झालं तर आमची लाईनच जाऊ राहिली.
जास्त लाईन जाऊन राहिली आणि लाईन गेली, जेव्हा ज्या वेळेस लाईन आली त्यावेळेस लाईन आल्याबरोबर लोक मोटर लावून घेतात. मग आमच्याकडे पाणी खूप कमी राहते, आम्हाला पाणी येतच नाही. असं होते. ज्या वेळेस आलं त्यावेळेस कामं करून घ्यावं लागतात लगेच. हां, काय म्हणतात, कपडे धुवायला पाणी नव्हतं म्हणून दादा दादा म्हणत आहेत की चहा करायला होतं का? हो हो, कपडे धुवायला पाणी नव्हतं पण चहा करायला पाणी होतं. कोणाचा फोन आहे पाय रे बा.
हॅलो हॅलो. नाही, फोन घरी आहे, चार्जिंग लावला होता.
पप्पा आले का घरी?
टाइम लागतो पप्पाले.
येत असतील रे आता.
हा
येत असतील ना आता.
हो, येता येत असतील ते आता.
चला, करत राहा कमेंट पुढं पुढं सर्वांनी लवकर लवकर कमेंट करत राहा. भरू कपडे धुवायला पाणी होतं. चला पुढं पुढं कमेंट येऊ द्या सर्वांच्याच.
एक ॲप दहा रुपयाची होती. दहा रुपयाची एक ॲड होती. एक ॲड पाच दहा रुपयाला दहा रुपयाला. दहा हजार रुपये आता सारखं प्रॉब्लेम नाही सांगायला.
किती लावला?
पाच
चला या लाईव्ह मध्ये पटपट सर्वांनीच.
ध्यानात नाही तुला सांगा. तू गेलो ते पडलं रे. वीस पाच वेळा होते ना पाच मिनिटं चालू आहे.
बारा
मग मी तिकडे चाललो तर पण काय तुझी काय ते पंच्याहत्तर माकडशी पंच्याहत्तर मग तू घुमला घुमला म्हणे घुमत आला.
करतात कमेंट पुढं.
दोनशे मी शंभर ना वीस पाच वेळा गेला किती शंभर आणि तिच्या पाच पन्नास. काय गेला.
<laughs>
गेला काय आता तू काय आला काय
<laughs>
बरोबर बोलतेस तू. तुझं काही खास नाही मला.
बापरे बाप तुमच्या. चला तर आता बाय. मी रात्री मग लाईव्हमध्ये येणार ठीक दहा वाजता. तर दहा वाजता भेटू आपण लाईव्हमध्ये. चला तर बाय बाय तोपर्यंत.